धर्म पाळून त्याने पुत्राने आपल्या स्वधर्माचे पालन केले. नचिकेताच्या ह्या पहिल्या वराला यमधर्माने तथास्तु असा आशीर्वाद दिला. सर्व लोकांचे हित व्हावे म्हणून या कुमार बालकाने काय मागून घेतलं की स्वर्ग प्राप्तीसाठी जो यज्ञ करतात त्या यज्ञाची कृती, तो यज्ञ कसा करतात आणि त्या यज्ञाचे फलित काय आहे हे तू मला सांग. हे मृत्युदेवा, स्वर्गास नेणाऱ्या अग्नीची तुला माहिती आहे, ज्यामुळे त्यांना स्वर्गलोक प्राप्त होतो, त्या अग्नीचे त्याबद्दल उत्सुक असणाऱ्या मला ज्ञान दे. हा मी दुसरा वर मागत आहे. स्वर्गाची प्राप्ती करून देणाऱ्या यज्ञाला चांगल्या प्रकारे तू जाणतोस, तर ते ज्ञान, ते विज्ञान तू मला सांगावेस, जेणेकरून मी ते लोकांना सांगेन आणि लोक स्वर्गप्राप्तीसाठी तो यज्ञ करतील आणि त्यांचे पण कल्याण होईल. असा वर त्यांनी दुसरा वर, अशा प्रकारे त्यांनी दुसरा वर मागितला. यमधर्माला खूप आनंद झाला, एवढासा छोटा बालक जनकल्याणाची काळजी करत आहे. त्यामुळे पुढील श्लोकामध्ये यमराज म्हणाले, मी तुला स्वर्ग प्राप्ती करता हितकारक अशा अग्निसंबंधी सांगतो. हे नचिकेता, तत् उ मे निबोधहा, ते तू माझ्याकडून चांगले समजावून घे. अनंत लोकाप्तीम, शाश्वत स्वर्गाची प्राप्ती करून देणाऱ्या, विश्वाचे अधिष्ठान असलेल्या, हृदयबुद्धी गुहेत विराजमान झालेला जो अग्नी आहे तो तू जाणून घे. म्हणजे आपल्याला मॅडमनी सांगितलंय की मीच ब्रह्म, मीच ईश्वर. तर हा जो अग्नी आहे, स्वर्गाच्या प्रती आपल्याला नेणारे जे तत्व आहे, जे तेज आहे, ते आपल्यातच आहे, आपल्या प्रत्येकामध्येच आहे. हे तो यमराज सुद्धा त्या बालकाला सांगतो की ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, तर ते तू जाणून घे. पण सांगतोय काय तो की तो यज्ञ कसा करायचा, त्याच्यामुळे कसं, म्हणजे लोकांना ते कळावे. सगळ्या लोकांना काही ते शक्य नाहीये की आपल्यातला अग्नी जाणून घ्यायचा आणि मग सदाचरण करून त्याचा उपयोग करून स्वर्गलोक गाठायचा. ह्यालाच तप आणि ध्यान आणि श्रद्धा वगैरे म्हणतात. एकदा श्रद्धा तुमची तुमच्या गुरुवर बसली, एकदा श्रद्धा तुमची सत्यावर बसली, तत्वावर बसली की तुम्ही आपल्याच हृदयात असलेल्या हृदयस्थ अग्नीच्या शोधात लागाल. हृदयस्थ अग्नीच्या शोधात लागणे म्हणजे सदाचरणाकडे वळाल, पॉझिटिव्हिटीकडे वळाल. तुम्हाला सर्व मटेरियलिस्टिक गोष्टी तुच्छ वाटायला लागतील आणि तुम्ही आपलं आपणच स्वर्गाचा मार्ग शोधून काढाल. नुसतं यज्ञाची माहिती असून किंवा नुसतं यज्ञाबद्दल आपण वाचलं, कोणी आपल्याला माहिती दिली, आपण त्याप्रमाणे यज्ञ केला म्हणजे आपल्याला परलोक प्राप्ती होणार नाही. हे पुन्हा पुन्हा कठोपनिषदामध्ये लिहिलेलं आहे. कठोपनिषदाचं पुस्तक तुम्ही वाचलं म्हणजे लगेच तुम्हाला आत्मज्ञान झालं असं नाही, तर तो यज्ञ अतिशय श्रद्धेने, अतिशय चांगल्या भावनेने, आपल्याला काय हवे आहे काय नको आहे याचा सारासार विचार करून जेव्हा तुम्ही तो पुढे असंही म्हटलेलं आहे की माता पिता आणि गुरु यांना वंदन करून त्यांच्याकडून तुम्ही बोध प्राप्त करून घेऊन जेव्हा तुम्ही 3 वेळा हा यज्ञ कराल, 3 वेळा ह्याचा वेगवेगळ्या भाष्यकारांनी वेगळा अर्थ घेतलाय. माता पिता गुरु ह्या त्रयींकडून जेव्हा तुम्ही ज्ञान प्राप्त कराल, बघा जिथे तिथे सांगितलेले आहे की मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, ही आपली सनातन संस्कृती आहे. तर आपण केव्हाही आणि कुठेही माता पिता आणि गुरु यांचे आशीर्वाद घेऊनच कार्यास सुरुवात केली पाहिजे, त्यांच्याकडून ज्ञान घेतलं पाहिजे. त्यांच्या प्रती आपल्या मनामध्ये श्रद्धेचा उदय होणे हे अतिशय गरजेचे आहे. तर यांच्याकडून तू ज्ञान घे, सतत तू ध्यान कर, दान, ध्यान आणि यज्ञ, दान, ध्यान आणि यज्ञ ही 3 कर्म तू सतत करत राहा. मनामध्ये चांगली इच्छा धर, सदाचरण कर आणि कोणती कामना धरायची इथे स्वर्गप्राप्तीची, तेव्हा तू स्वर्गात जाशील, तुला स्वर्गप्राप्तीचा मार्ग सापडेल, तू त्या ब्रह्मलोकामध्ये जाऊन वास करशील. तर असे ती यज्ञाची कृती, त्या यज्ञासाठी काय साहित्य लागते, ते कसा करायचा, कोणाला बोलवावे, काय हवन करावे, कोणाला दक्षिणा द्याव्या, कशा असाव्या, हे सगळं साग्रसंगीत यमदेवानी आपल्या नचिकेताला सांगितलं आहे. आणि जे यमदेवानी सांगितलं ते किंचितही एक शब्द सुद्धा पुढे मागे न करता जसंच्या तसं शिष्याने गुरुला सांगितलेलं आहे. होय गुरुदेव, हे असं असं ना, होय गुरुदेव, ह्याच्यानंतर हे ना. तर त्याची अलौकिक बुद्धिमत्ता बघून, एकाग्रता बघून जेव्हा यमराज सांगत होते तेव्हा मनापासून लक्ष देऊन तो ऐकत होता. बघा, कोणताही पाठ आपण जेव्हा घेतो, गुरु जेव्हा काही सांगत असतो आणि शिष्य ते ऐकत असतो, साधं शाळेतला वर्गाचा पाठ घ्या, कॉलेजमधला घ्या, आपल्या मॅडम सांगतात ते घ्या, गुरुज्ञान हे तुम्ही किती तळमळीने आणि किती एकाग्रतेने, किती त्याच्याकडे लक्ष देऊन ऐकता त्याच्यावर तुमचे यश अवलंबून असते. ते तुम्ही नीट एकाग्रतेने ऐकलं की मग तुम्हाला भक्ती मार्ग म्हणा, ज्ञान मार्ग म्हणा, तुम्ही ज्याचं मनामध्ये धरून तुम्ही हे सगळं ऐकत आहात, हे मनामध्ये तुमची जे ध्येय आहे त्या ध्येयाप्रती तुमची वाटचाल सुरू होते. तसंच हा नचिकेता अतिशय उत्तम शिष्य होता. गुरु काय सांगत आहे ह्याच्याकडे त्याची पूर्ण ध्यान होते आणि जसंच्या तसं गुरुंनी सांगितलेलं त्यांनी त्याला म्हणून दाखवलं यमराजाला. यमराजाला खूपच आश्चर्य वाटलं, एवढासा छोटासा बालक आणि मी सांगितलेलं जसंच्या तसं त्यांनी म्हणून दाखवलं. त्यामुळे यमराज खुश झाले आणि त्याला म्हणाले की हे नचिकेता, तू मी सांगितलेली साहित्य, कृती आणि यज्ञाची सर्व क्रिया त्याच्यापासून काय फल मिळणार आहे हे अगदी जसंच्या तसं सांगितलं, त्यामुळे मी अतिशय प्रसन्न झालेलो आहे. आणि मी माझ्याकडून तुला तर वर मागायचाच आहे, तुला मी तिसरा वर दिलाच आहे, तुझी इच्छा असेल त्याप्रमाणे तो तू तिसरा वर मागून घेणार आहेस, पण मी तुला माझ्याकडून आधी आणखीन एक वर देतो. आणि काय आहे तो वर? ह्या अग्नीला किंवा हे जो यज्ञ जे लोक करतील किंवा हा जो यज्ञ आता पृथ्वी तलावर लोक करण्यास सुरुवात करतील त्या यज्ञाला लोक तुझ्या नावाने ओळखतील. नचिकेत यज्ञ, नचिकेत अग्नी, नचिकेता अग्नी असे त्याला म्हणतील. म्हणजे बघा, आपण वेगवेगळ्या कामना धरून वेगवेगळे यज्ञ करावेत असं सगळ्या उपनिषदात म्हटलेलं आहे. आपण अश्वमेध यज्ञाबद्दल ऐकलेलं आहे, आपण पुत्रकामेष्टी यज्ञाबद्दल ऐकलेलं आहे. ते ती भावना किंवा ती ती कामना धरून तो तो यज्ञ केला जातो. विश्वजित यज्ञ यांनी केलेला होता या राजांनी. तर ह्या जो नचिकेत यज्ञ केला की नचिकेत यज्ञामध्ये कोणती कामना फलद्रूपास येणार आहे, तुम्ही कायमचे ब्रह्मलोकात जाऊन वास करणार आहात. तुमची श्रद्धा किती आहे, तुमची तळमळ किती आहे, तुम्ही कशा प्रकारे तो यज्ञ करणार आहात, तुमची भावना किती आहे, तुम्हाला फक्त त्याचं फळच हवंय का, फळाशिवाय कार्य तुम्ही करू शकता की नाही. गीतेमध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे की मा फलेषु कदाचन, फळाची कामना धरा, पण फक्त तेच आणि तेच कसं मिळवता येईल म्हणून तुम्ही ते कार्य करू नका. भक्तिभावाने, अतिशय श्रद्धेने जेव्हा तुम्ही एखादे कार्य करता तेव्हा फळाच्या दिशेने निश्चितपणे तुमची वाटचाल सुरू होते. तर यमराजांनी त्याला सांगितलंय की हा अग्नी तुझ्याच नावाने प्रसिद्ध होईल. हा ह्या यज्ञाला किंवा ह्या अग्नीला नचिकेताग्नी किंवा नचिकेत यज्ञ असे म्हणतील. शिवाय पुढे असं एक वाक्य श्लोकामध्ये आहे की मी हे तुला सत्कर्मांच्या फुलांची जी माळ देत आहे, सत्कर्मांच्या रत्नांची जी माळ देत आहे, त्या रत्नमालेचा तू स्वीकार कर. म्हणजे ह्या यज्ञाच्या कृतीला, कारण तो स्वर्गाकडे नेणारा यज्ञ आहे, ह्या यज्ञाच्या कृतीला यमदेवानी किंवा भाष्यकारांनी, ह्या उपनिषदकारांनी असे म्हटले आहे, तू ही विविध रंगांची शब्दावली असलेली अतिशय लाभदायक असा त्यातला प्रत्येक शब्द आहे. ह्या शब्दांची जणू ती माळच मी तुला, ही रत्नमालाच तुला देत आहे, तर त्या रत्नमालेचा तू स्वीकार कर. 14व्या मंत्रामध्ये मृत्युदेव नचिकेताला त्याच्या इच्छेप्रमाणे उपकृत करीत आहेत आणि आपण जे हितकारक सांगत आहोत ते नीट लक्षपूर्वक जाणून घे अशी सूचनाही करत आहे. सर्व स्वर्गप्राप्तीची इच्छा असणाऱ्याने हा विधी नीट समजून घ्यावा. नचिकेतानेही यमदेवाने शिकवलेले सर्व काही नीट जाणून घेतले. या विराट ब्रह्मांडात अग्नीचेही येथे महत्व सांगितले आहे. या विराट ब्रह्मांडामध्ये अग्नी हा विश्वाचा आधार आहे आणि नाना लोकांच्या उत्पत्तीचे अग्नितत्व हे कारण आहे. हा अग्नी प्रत्येकाच्या हृदयाच्या गुहेत म्हणजेच ज्ञानवानाच्या बुद्धीमध्ये स्थित असतो. प्रत्येकाच्या शरीरामध्ये हा अग्नी सुप्तावस्थेत असतो, फक्त आपण त्याला जाणून घेत नाही. निहितम गुहायाम, प्रत्येकाच्या बुद्धीच्या गुहेमध्ये, हृदयाच्या गुहेमध्ये हा अग्नी सतत चैतन्यमय असा तो सतत गुहेमध्ये वास करत असतो, लपलेला असतो, असं उपनिषदकारांना सुचवायचं आहे. यज्ञकुंडातील प्रज्वलित अग्नी हे अग्नीचे बाह्य स्वरूप आहे. तोच अग्नी मनुष्याच्या हृदयामध्ये वैश्वानराच्या रूपात प्रगट आहे. वैदिक काळामध्ये जो यज्ञविधीवर भर होता तो पुढे पुढे तसा न राहता अंतर्मुख होऊन आत्मशक्तीचे व आत्मज्ञानाचे मर्म शोधण्याच्या साधनेत यज्ञ होऊ लागला. म्हणजे बघा, वैदिक काळामध्ये सगळे यज्ञ करत होते. आता आपण ऐकतो का कोणी हा यज्ञ केलाय, तो यज्ञ केलाय अमुक मिळवण्यासाठी? आता ते हळूहळू हळू सगळं कमी झालंय आणि आता कशावर भर दिला जात आहे? आपल्याला माहित आहे हृदयामध्येच आपल्या अग्निवास करत आहे. तर बहिस्थ कृत्यावर, बहिस्थ गोष्टींवर विश्वासून न राहता प्रत्येक जण अंतर्मुख होऊन आत्मशक्तीचे व आत्मज्ञानाचे मर्म शोधण्याची साधना करत आहे. आणि तुम्ही स्वतः असं ध्यान दान करून जर तुम्ही स्वतःच्या सुखाचा मार्ग स्वतः शोधला, परमेश्वराकडे जाण्याचा किंवा ह्या जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होण्याचा मार्ग तुमचा तुम्हाला शोधायचा आहे, कारण तुमच्या हृदयामध्ये हा अग्निवास करत आहे. नचिकेताग्नी जो आहे तो तुमच्याही हृदयामध्ये आहे, तर त्याचा तुम्ही शोध लावा, त्याचा ध्यास घ्या, म्हणजे तुम्हाला स्वर्गप्राप्ती नक्की होईल. असं ह्या श्लोकाचं भाष्यकारांनी वर्णन केलेलं आहे. तर ह्या अग्नीला 3 वेळा पुढे यमराज म्हणतात, 3 वेळा अग्नीचे चयन करणारा, माता पिता आणि आचार्य ह्या तिन्हीशी संबंध प्राप्त करून, माता पिता आणि आचार्य यांच्याशी कायम संबंध ठेवायचे आहे, त्यांना अंतर द्यायचं नाहीये, त्या तिन्हीशी संबंध प्रस्थापित करून आणि कायम ठेवून यज्ञ, अध्ययन आणि दान ही 3 कर्मे करणारा जन्म मृत्यू तरती, जन्म मृत्यूला तरून जातो. हिरण्य गर्भापासून उत्पन्न झालेल्या ज्ञानी स्तुतियोग्य तेजस्वी अग्नीला शास्त्रतः जाणून घ्या आणि त्याला आत्मभावाने जाणून घ्या, त्याची आराधना करा, मग तुम्हाला स्वर्गाचा लाभ होईल, असे ह्या दुसऱ्या वराने यमधर्माने नचिकेताला सांगितले आहे. आता 3 अग्निसंबंधी जाणून घेतल्यानंतर जो याप्रमाणे नचिकेत यज्ञ करतो तो मृत्युपाश फेकून देऊन दुःखाच्या पलीकडे जातो आणि स्वर्गलोकात उपभोग घेतो, हे 18व्या मंत्रात सांगितलं आहे. 3 वेळा भाष्यकारांनी म्हटलंय की 3 वेळा नचिकेता अग्नीचे अनुष्ठान करायचे आहे, तर त्याला या बळावर जन्म मरणाचा फेरा चुकवता येईल. विधिपूर्ण यज्ञ पूर्ण झाल्यानंतर त्याला मृत्यू दिसणार नाही. तो शाश्वत सुखाचा धनी होऊन देवाप्रमाणेच तेजस्वी व दैवी शक्तीने संपन्न होईल. जातवेदस म्हणजे सर्वज्ञ असे एका अग्नीचे नाव आहे. जातवेदस सर्वज्ञ असे एका अग्नीचे नाव आहे. तसा तो सर्वज्ञ होईल. अग्निविद्या म्हणजे त्या विराट पुरुषाची उपासनाच आहे आणि जो हा यज्ञ करतो तो मृत्यूनंतर हिरण्यगर्भ नामक अथवा ब्रह्मनायक अशा परिपूर्ण अवस्थेत पोहोचतो. तर दुसऱ्या वरानी यमानी नचिकेताला स्वर्गप्राप्तीसाठी कोणता यज्ञ करायचा, कसा करायचा, त्याच्यासाठी काय काय गोष्टी लागतात, ह्या सर्वाचे ज्ञान दिले आहे. नचिकेताने ते ज्ञान ग्रहण केले आहे. तिथे त्याला अजून एक वर मिळालेला आहे की ह्या अग्नीला नचिकेताग्नी असे म्हटले जाईल. तर आता यमदेव त्याला म्हणतात, हे नचिकेता, जो तू दुसऱ्या वराने मागून घेतला आहेस तो हा अग्नी स्वर्गाला नेणारा आहे. त्या अग्नीला तुझ्या नावानेच लोक ओळखतील. आता तू तिसरा वर माग. तिसरा वर काय मागितलंय ते आपण उद्या बघूया.
तर आता कोणाला काही विचारायचं आहे का? ह्याच्याबद्दल काही शंका आहे का?
छान.
हे सगळं गहन आहे. असं नाही की आपण यज्ञ केला म्हणजे झालं, आता आज माझ्याकडे मी यज्ञ केला नचिकेताचा, त्यांनी सांगितल्याप्रमाणे तीनदा केला, म्हणजे मी असं गाफील राहून चालणार नाही की हा आता मी सर्वच जण करतील ना आणि सर्वच जण जातील. त्याच्यामध्ये श्रद्धा पाहिजे, इच्छा पाहिजे. आत्मज्ञानाचा मार्ग इतका सोपा नाहीये हे त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. हा बोला मॅडम.
सुचेता, मस्त सांगतेस, मस्त मस्त सांगतेस.
हो ना, thank you.
आणि तुझ्यामुळे ऐक ना, तुझ्यामुळे मला श्रद्धा नावाचा अर्थ कळला काल तुझा व्हिडिओ कॉल.
हो हो ना. <laughs> ओके ओके.
म्हणजे एक दोन माहिती होते, पण एवढे सारे अर्थ असतील हे माहिती नव्हतं.
हम्म हम्म. हो,
<laughs> मस्त मस्त करतेस.
मलाही मी याचा अभ्यास करायला लागले तेव्हाच कळलेलं आहे. मी काही याच्यातली तज्ञ नाहीये, मी पण तुमच्यासारखीच साधकच आहे, शिकणारी साधक आहे.
<laughs> नाही नाही, पण छान, नाही नाही, छान सांगतेस.
पण खूप मजा येते हे सगळं शिकताना.
नाही, छान सांगते, समजतंय सगळं. हो, मजा येते, मजा येते आणि छान सांगते. हा, thank you, thank you so much.
हो, welcome.
Madam.
हो बोला मॅडम.
छान झालं. मला एक म्हणायचंय, तुम्ही ते यज्ञ यज्ञ म्हटला ना तीन तीन वेळा, तिथे सुद्धा तेच सांगितलंय की नुसतं ऐकून काही होणार नाहीये, ते रिझवायचंय, मनन चिंतन.
हो हो. हा हा.
मी जे सारखी सांगत असते ते आहे अर्थ.
हो हो, बरोबर.
आणि पूर्वी यज्ञ त्यासाठीच करायचे.
हो,
यज्ञ म्हणजे काय थोडक्यात की जास्त, हा, तर आता मी सारखं सांगतेय की नाही की नुसतं वाचून नुसतं ऐकून होणार नाहीये, ते मनन चिंतन, नोट्स काढणे, मनामध्ये संकल्प आपण पेरतोय ते ठरवायचंय.
पूर्वी तेच होतं सगळं. हा, म्हणजे त्याच्यात पण तेच सांगितलेलं. हो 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 मॅडम. संकल्प पेरून त्याचा ध्यास घेतला पाहिजे, त्याच्या मागे नुसते संकल्प लिहिले म्हणजे झालं असं नाहीये.
हा, तर इथे सुद्धा तेच, त्याचा अर्थ तोच होतोय. आणि हृदयात आपलं जे आहे ते त्याशिवाय रिझणारच नाहीये.
हो हो मॅडम.
म्हणजे जो वटवृक्ष आहे त्या वटवृक्ष आपला ब्रेनचा, मेंदूचा जो वृक्ष आहे त्याच्या खाली रूटला येणारच नाहीये ध्यान आणि चिंतन केल्याशिवाय.
हम्म.
तर तेच आहे.
हो हो, ध्यान आणि चिंतन केलंच पाहिजे.
कोणाला? हा हा,
त्याच्यात पण म्हणता येईल ज्ञान, ध्यान आणि याग या तीन गोष्टींचा तुम्ही पाठपुरावा एकदा करून होणारी गोष्ट नाहीये ती.
हो. हम्म हम्म. यज्ञ याचा अर्थ प्रत्यक्षात तसा नाही घेतला तरी यज्ञ म्हणजे आहुती आपण देतो यज्ञामध्ये, आणि कंटिन्युअस आहुती असते, समर्पण असतं त्याच्यात.
समर्पण, हा समर्पण थोडक्यात. हो हो हो
तर त्याचा अर्थ तो घ्यायचा आपण आत्ताच्या ह्याच्यात की आपली आहुती देणं गरजेचं आहे, समर्पण करणं गरजेचं आहे.
हो, बरोबर आहे. हो, हा, आपली स्वतःची आहुती दिली पाहिजे.
नित्य नियमितपणा, जसं एकही क्षण आहुतीला गॅप चालत नाही यज्ञाला बसलं की, कंटिन्युअस त्याच्यात ते टाकावं लागतं, समिधा टाकावी लागते.
बरोबर. हो हो, नाही चालत.
तर आपण तसा अर्थ घ्यायचा.
बरोबर.
तर खूप छान सांगितलं. कोणाला विचारायचंय काही, सांगायचंय सांगा.
हा.
बरं मॅडम, तुम्हाला रेकॉर्ड दिसतंय का बघा.
मला असं वाटतंय की मी व्यवस्थित सांगते आणि तुम्हाला कळतंय म्हणून.
खूप छान सांगताय.
<laughs>
नाही, खूप छान सांगताय. रेकॉर्ड मला तर येतंय, तुम्हाला येतंय का बघा. मला आलंय रेकॉर्ड ऑन this computer.
हो का?
तुम्हाला येतंय का बघा.
मॅडम, मला ते नाही शोधता. नमस्कार.
Thank you, thank you so much.
<laughs>